हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr and Mrs Ghogale. आज 8 नोव्हेंबर 2025. आजच्या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे आणि आमच्या जास्वंदाच्या झाडाला सुंदर असं फूल उमललं आहे. तर हे फूल गणपती बाप्पांना खूपच आवडतं, तर आज हे अर्पण करूया आपण गणपती बाप्पाला. आजच्या दिवशी हे फूल उमललं म्हणजे एक गणपती बाप्पांचा आशीर्वादच भेटला आहे आपल्याला आणि आपलं एक छोटंसं सुख म्हणून आपण गणपती बाप्पांना अर्पण करूया. आणि मस्त अशी पूजा करून घेतली, देवपूजा झाली आहे आमची. तर दिवा लावून अगरबत्ती लावून घेऊया. खूप सुंदर असं मोठं छान फूल उमललं आहे. अगरबत्ती लावून मस्त पूजा करून घेतली आहे. आजच्या दिवशी पूर्ण व्लॉगमध्ये मी काय काय केलं हे तुम्हाला बघायला भेटेल. सो व्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा. सो मस्त आमची देवपूजा झालेली आहे. आज पूर्ण दिवस संकष्टी चतुर्थीनिमित्त आमचा उपास आहे. सो संध्याकाळी आम्ही काय काय जेवण बनवू हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज आम्हाला थोडं काम पण आहे बाहेर, तर आम्ही बाहेर जाणार आहोत, मी आणि माझे मिस्टर. माझे मिस्टर हाफ डेनीच घरी आले, नंतर आम्ही बाहेर जायला निघालो. आमचं काम वगैरे झाल्यानंतर आम्ही आमच्या ब्लॅक बेबीला मस्त शॅम्पू वॉश करून घेतला. आमच्याकडे 3 गाड्या आहेत, तिघांची वेगळी वेगळी नावं आहेत. ही आमची ब्लॅक बेबी आहे, एक आमच्याकडे ब्लॅक बर्ड पण आहे जी माझी गाडी आहे, आणि आमच्या पप्पांच्या गाडीचं नाव आहे ब्लॅक ब्युटी. सगळ्यांचं ब्लॅकवरूनच नाव ठेवलं आहे कारण तिन्ही पण ब्लॅक गाड्या आहेत आमच्याकडे. सो मस्त अशा आमच्या ब्लॅक बेबीला शॅम्पू वॉश करून चकाचक करून घेतले. चला तर मग आता घरी जाऊया. जाताना मार्केट लागेल तर भाजी वगैरे पण बघायची आहे. हे बघा, आम्ही इथे थांबलो आहे भाजी घ्यायला. इथे मस्त फ्रेश भाज्या होत्या. संध्याकाळच्या आता 5:30 वाजलेत, तर जाताना भाजी वगैरे पण घेतली मी. इथे ब्लॅक बेबी बघा कशी चमकते आमची. भाजी वगैरे ठेवून घेऊया टॉप बॉक्समध्ये. हे जे आम्ही आमच्या ब्लॅक बेबीला टॉप बॉक्स लावला आहे हे खूपच युजफुल आहे. ह्याच्यामध्ये भरपूर सामान बसतं आणि आपल्याला हातामध्ये काही घ्यायची गरज पण नाही. मस्त बॉक्समध्ये सर्व सामान राहतं आपलं. तर आम्ही घरी जाताना आम्हाला 2 कॅमलसुद्धा दिसले, मस्त वाटत होते बघायला. इथे कसं जत्रा वगैरे असते तर तिकडे येतात हे. सो आम्हाला आज बघायला भेटले. तर आम्ही पोचलो इथे एक्सपिरिया मॉलच्या इथे. तर संकेतला भूक लागली होती म्हणून त्यांनी मनी हॉटेलमधून हे केरला मसाला डोसा मागवला. मस्त त्यांनी खाऊन घेतलं. नंतर आम्ही घरी जायला निघालो. तर घरी आम्हाला मोदकसुद्धा करायचे होते, तर आईने सारण वगैरे करून ठेवलं होतं आणि पीठ पण मळून ठेवलेलं. तर आम्ही दोघींनी मिळून मस्त मोदक केले.
आम्ही तांदळाच्या पिठाचेच मोदक करतो उकडीचे. हर संकष्टीला आमच्याकडे हे ठरलेलंच आहे की मोदक करायचेच. तर मस्त आमच्या इथे मोदक झालेत. आता ह्याला उकड वगैरे करून मस्त नैवेद्य दाखवतो. ते बघा, नैवेद्य पण आमचा रेडी आहे. गणपती बाप्पाला दाखवायचं नैवेद्य. भेंड्याची भाजी केली, डाळ भात, भाकरी आणि मोदक. तर मस्त नैवेद्य दाखवून घेऊया आपल्या देवाला आणि आरती वगैरे करून आम्ही आजचा दिवस संपवतो. तर कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा संकष्टी चतुर्थीचा दिवस खूपच मस्त गेला. सकाळी सकाळी मस्त जास्वंदाचं फूल उमललं होतं, ते आम्ही देवाला दाखवलं. आणि आता संध्याकाळी पण मस्त साजूक तुपातले मोदक केले आहेत उकडीचे, ते पण नैवेद्याला दाखवले. तर कसा वाटला व्लॉग हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत thank you.